नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या तसेच अजिबातही कडू न होणाऱ्या कारल्याच्या सुक्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. विशेष म्हणजे ही भाजी करताना आपण या भाजीमधील अजिबातही जीवनसत्व वाया घालवणार नाही. कारल्याची भाजी करण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराची कारली घेतलेली आहे. ही कारली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचे आपल्याला शेंडे व बुडके काढून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी आपल्याला एकदम फ्रेश कारलीच वापरायची आहेत. दोन्ही कारल्यांचे शेंडे व बुडके काढून घेतल्यानंतर हे कारलं मध्यभागी कट करून याचे 2 भाग करून घेऊया व आता चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने या कारल्यामधील सर्व बिया काढून घेऊया, म्हणजे हा गर काढून घेऊया. या कारल्यामध्ये थोड्याशा जाड बिया असल्यामुळे या बिया मी काढून घेत आहे. तुम्ही जर कोवळी कारली वापरणार असाल तर यातील गर नाही काढला तरी चालू शकेल. या भाजीसाठी आपण कारले चिरून न घेता वेपर्स करायची जी खिसणी असते त्याने अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे कारल्याच्या स्लाइस केल्यामुळे एकदम बारीक अशा स्लाइस तयार होतात व त्यामुळे कारले शिजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, तसेच कारले अजिबातही कडू होत नाही. सर्व कारल्याच्या इथे बारीक बारीक स्लाइस करून झालेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे थोडंसं कट करून घेऊ शकता, परंतु मी हे असंच वापरणार आहे. कारले फोडणीला देण्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. खूप जास्तही तेल वापरायचं नाही, थोडंसंच तेल घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे थोडेसे तडतडल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये घालून घेऊया. आपल्याला हा कांदा फक्त मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. याचा कलर अजिबातही बदलू द्यायचा नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कांदा परतत असतानाच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा लवकरात लवकर मऊ होण्यास मदत होईल. 2 मिनिटांनंतर इथे कांदा चांगला मऊ झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा कांदा लसूण चटणी घालून घेऊया. अशा प्रकारच्या कारल्यासाठी खूप जास्त मसाले वापरायची अजिबातही गरज नाही. चटणी व हळद तेलामध्ये थोडीशी परतल्यानंतर लगेचच यामध्ये कारल्याचे काप घालून घेऊया. आता हे कारल्याचे काप एखाद मिनिट तरी तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. कारलं चांगलं परतल्यानंतर या कढईवरती खोलगट भांडं ठेवून यामध्ये एक वाटी भरून पाणी घालून घेऊया. 2-3 मिनिट कारलं वाफेवरती शिजल्यानंतर हे गरम करून घेतलेलं पाणी घालून घेऊया. आधीच कारलं थोडा वेळ वाफेवर शिजवल्यामुळे पाणी घातल्यानंतर कारले शिजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. आता परत यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 5 ते 6 मिनिटांसाठी कारलं शिजू देऊयात. 5 ते 6 मिनिटांनंतर कारल्यामधील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे व हे कारलंही इथे चांगलं शिजलेलं आहे. कारलं अजिबातही कडू लागू नये म्हणून यामध्ये 2 चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर गुळाला थोडंसं पाणी सुटतं व हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे कारलं चांगलं परतून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता, परंतु गुळामुळे कारलं खायला छान तर लागतेच, परंतु ते पौष्टिकही बनते.
इथे एखाद मिनिटानंतर गुळाचं पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं अजिबातही कडू न होणारं कारलं तयार झालेलं आहे. मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनाही तुम्ही जर अशा प्रकारचं कारलं डब्याला दिलं तर ते आवडीनं खातील. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेलं कारलं नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.